चकने को ॲटम चवीचं फार, चटपटी और मसालेदार, चकने का ॲटम चवीचं फार. वालांच्या शेंगांची बाया, भट्टीवालांच्या शेंगांची बाया. आया आया रा दादा पोपटी का सीजन आया, आया आया रा दादा पोपटी का सीजन आया.
आया आया रे दादा पोपटी का सीजन आया, आया आया रे दादा पोपटी का.
अच्छा, happy birthday to you.
ये पोपटी लगाने
पोपटी चला कोलसा.
भर के मडका भरा,
ये थांबा, फक्त चिकनचे पीस ना जळलेले पाहिजे बस.
मटके में शेंगा बीच में अंडी.
ओके. सो नमस्कार मंडळी, मी Nik Madhavi, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतोय. आणि आज आपण कुठेही कॉलला नाही जाणार आहोत, तर आज आपण ही मंडळी ओळखत असाल तुम्ही, एक दोन तीन चार, हा नवीन आता कालच ओळख करून दिली. आम्ही आज करणार आहोत पोपटी. तर पोपटी होणार आहे रात्री. तर ही या कुऱ्या शोधायला आलोय, म्हणजेच लाकडं. ही बघा एवढी जमा झाली.
जा पासिंगला पाच खोले जा, ते जा घेऊन जा तू. अरे घे ना ते डायरेक्ट.
सामान तिकडे सगळं वरती आहेच, तुम्हाला थोड्या वेळात दाखवेनच.
फुकट नाही
लास्ट टाइम अशी पोपटी केली होती आम्ही मागच्या फ्रायडेला, पण मी लास्टला आलो सगळ्यात, म्हणून मी ब्लॉग नव्हता केला. तर आज मी ब्लॉग करेनच. चला मंडळी, भेटूया थोड्या वेळाने हे सगळं झाल्यावर. कसं वाटतंय साहिल हे असं? ऐच्या गावात थांबा, नंतर नंतर.
तरी कमी होईल. हे थांब ते.
हा आता
नको ना साई. हे होलीला पण ते नारळाचे झाडं टाकू आपण. हा मग टाकून देऊ आपण नंतर जाऊन.
अच्छा गावात जस्ट मिस केला मी.
जास्तीत जास्त फोकस तिकडे ठेवत जा त्याच्यावर.
थांबा, <laughs> काहीतरी कांड करत असतो तो. बघू शकता इकडे आपल्या पोरांनी हे मस्त असं उन्हापासून बचाव करण्यासाठी आपलं बांधून ठेवलंय. आणि या होड्यात ही आपली होडी आहे, हीच आपल्या बाबांची होडी आहे. आणि ह्या सुद्धा आमच्या इकडच्याच बंधवांच्या होड्यात. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी बंदर दाखवतो आज. हम्म, हा बघा आपली पोपटी इथं होणार आहे. इथं हे जे बेंच लागलेत ना, रात्री तिकडेच होईल. मी डायरेक्ट आता जाईन घरी, सगळं झालं की ह्यांचं, आणि मग थोड्या वेळाने म्हणजेच रात्री आपण पुन्हा एकदा भेटू. तुम्हाला मी दाखवतो अजून एकदा काय काय आणले. थांबा, मला वरती चढू दे. तर किती मोठी प्रोसेस आहे बघा. बघा, टांगरी, ही दुसरी टांगरी टाकल्यावर वरती चढायचं. आणि then ही बघा, इथे आहे शेंगा, हा मका, मला अजून बाकीच्यांची नावं नाही माहिती. हे सगळं आहे इथं. आणि इथं बघा झोपायसाठी मस्त सोय आहे, फुल लाकडं घेऊन येतात. चला मंडळी, आता भेटूया आपण काहीच वेळात. म्हणजेच आता वाजलेत दुपारचे, सॉरी संध्याकाळचे साडेचार पावणे पाच झालेत. तर आपण भेटूया राय रात्री म्हणजेच आठ साडेआठ वाजता. हे लोक आपल्याला दाखवतील कशी पोपटी बनवतात काय. मी यांना सांगितलं व्हिडिओ काढून ठेवा खास तुमच्यासाठी. चला मंडळी, भेटूया थोड्या वेळाने. आता थोड्या वेळाने तर मजा मस्ती करू आणि मग मी जाईन घरी. चला, एवढी लाकडं जमा झाली. चला आता मी जातो घरी, मग भेटूया डायरेक्ट रात्री काळोख झाल्यावर. कसं लाईट कशी होईल अशी.
चटपटी और मसालेदार चकने को आयटम चवीचं फार. चटपटी और मसालेदार चकने का आयटम चवीचं फार. वालांच्या शेंगांची बाया, भट्टी वालांच्या शेंगांची बाया. आया आया रा दादा पोपटी का सीजन आया, आया आया रा दादा पोपटी का सीजन आया.
आया आया रे दादा पोपटी का सीझन आया, आया आया रे दादा पोपटी का सीझन आया.
ये पोपटी लगाने का तरीका न्यारा, माल सारा भर के मडका भरा.
माल सारा भर गे मडका भरा रे, माल सारा भर गे मडका भरा.
ये पोपटी लगाने का तरीका न्यारा, माल सारा भर के मडका भरा. मडके में शेंगा बीच में अंडी, दबा के चिकन टाकायचं मंदी. मडके में शेंगा बीच में अंडी, दबा के चिकन टाकायचं मंदी. आग लगा के शेंगा शिजवती एकदम हटके नया, मच्छी मटन से हटके नया. आया आया रे दादा पोपटी का सीजन आया, आया आया रे दादा पोपटी का सीजन आया.
दादा पोपटी का सीझन आया, आया आया रे दादा पोपटी का सीझन आया.
खायला घेती वालाच्या शेंगा, बैठे खाने को पसरून ढेंगा.
बैठे खाने को पसरून ढेंगा, बैठे खाने को पसरून ढेंगा.
खायला घेती वालाच्या शेंगा, बैठे खाने को पसरून ढेंगा. पुढ्यात ग्लास, ग्लास में दारू, दारू में सोडा, सोडे में पाणी, थंडा पाणी, बिसलरी पाणी. पुढ्यात ग्लास, ग्लास में दारू, दारू में सोडा, सोडे में पाणी, थंडा पाणी, बिसलरी पाणी, थंडा पाणी, बिसलरी पाणी. खंब्यावर खंबाने नाचून दंगा, दिल खुश भारी हुया, दिल खुश भारी हुया. आया आया रा दादा पोपटी का सीजन आया, आया आया रा दादा पोपटी का सीजन आया आया.
आया आया रे दादा पोपटी का सीझन आया, आया आया रे दादा पोपटी का सीझन आया.
वालाच्या शेंगाचा येताच वास, बिन बुलाये महिमन खास.
चिकन लेग पीस, चिकन लेग पीस बोला झालाय.
बिन बुलाए मेहमान खास, बिन बुलाए मेहमान खास.
वालाच्या शेंगाचा येताच वास, बिन बुलाये महिमन खास.
याची तंगडी आणि याची तंगडी सेमच दिसते.
थोड्याच्या द्याना, अजून द्याना, चार पाच द्याना, अंडा द्याना, चिकन द्याना, बटाटा द्याना, एकदाच द्याना, प्लीज द्याना. थोड्याशा द्याना, अजून द्याना, चार पाच द्याना, काहीतरी द्याना. या आजा किती खातो देणार दे, किती खातो देणार दे. घोटावर घोटाने जिबला चाट, हावरट आला या खाया, मेला हावरट आला या खाया. आया आया रा दादा पोपटी का सीजन आया, आया आया रा दादा पोपटी का सीजन आया.
आया आया रे दादा पोपटी का सीझन आया, आया आया रे दादा पोपटी का सीझन आया.
चटपटी और मसालेदार, चकने को आइटम चविष्ट फार. चटपटी और मसालेदार, चकने का आयटम चविष्ट फार. वालाच्या शेंगांची बाया, भट्टी वालाच्या शेंगांची बाया. आया आया रा दादा पोपटी का सीजन आया, आया आया रा दादा पोपटी का सीजन आया.
आया आया रे दादा पोपटी का सीझन आया, आया आया रे दादा पोपटी का सीझन आया.
आया आया रा दादा पोपटी का सीजन आया आया.
आया आया रे दादा पोपटी का सीझन आया.
गाईज, फायनली आम्ही आता पोहोचलोय. संकेत आणि मी आता गाडीवर आलोय. बघू शकता आपलं पेटली आहे होली. फुल खतरनाक तयारी झालेली आहे अशा प्रकारे मंडळाची.
किती वेळ झाला ठेवून?
काय घेऊन टाकतो हा झाला अर्धा झाला.
होय आयडी, किती वेळ झाला?
एक तास.
अबे एक फोडलंय कार्यक्रम
काय रे
यो बघ जॉकी श्राप.
कार्यक्रम
फोडलंय जरा.
अरे ती नाडी पिवली दिसत बघ.
अरे पीठ टाकून करतेस नाही, खालची ते याची नाडी दिसते.
हे काय आहे?
जास्त झालं का असं बांधून घेऊ आता.
कलेजी पेटा.
हे नाही कधी बेटा नाही,
ना पहिला आयला मला
मग
ते पान होतं माहिती कुठं तरी
कचऱ्याची बीज कोणती घातली?
अरे हे काय, हे बघा
अरे झोपावचीच तयारी घेतली आणि
काय आहेच खावत आहे, झोपायचं वाटतं आज.
डायरेक्ट एकदा. अरे एवढा मोठा कशाला तो?
हे काय सीन?
असं डायरेक्ट भाजलं अर्ध जरासं टाइमपास तात्पुरता
टेस्टिंग टेस्टिंग
झालंय का ते? हा एकदम बिल्ला.
झालंय. मग त्याला मीठ कमी पडलंय, ठीक आहे, गायब.
काय नाही, चालतंय चालू.
थोडं मीठ टाकलं. करण
आ, काय करा
ए नका येऊ, थांबत आहेत.
हम्म कैसन बा,
एक नंबर.
मस्त आहे. Very tasty, very very tasty. चुका बघ.
चौदा
<laughs>
चौदा.
चवदार. बर, थोड्या वेळाने. अशा प्रकारे साहिलने सुमडीत उचललेला आहे. गणी मस्त आहे. ह्याचा ज्यांनी रेसिपी बनवली हा करण आणि सहाय्यक संयोजक <laughs> माझ्या हातातच आहे. हा बघा,
ए माझ्या माणसाला बोल.
तयारी एवढी खतरनाक केली आहे ना,
कोण ऋषभ? का
साडेआठ नऊ ला लावली ना? नऊ आलून गेलेले, नऊला सव्वा नऊला मी घरी गेलोय.
आरकाची झाली तर परत परत तेवढं करायला लागेल.
घे चल करपल्यावर काय कोलसा कशी फिरव घे कारची.
चला हा चालेल, मी खायला तयार आहे. तुझ्या हातचा कोलसा पण खान, पण फक्त देऊ नकोस.
तुझी लोक ना भेंडीत खरंच रे.
हे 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 काय होतं, हे काय होतं?
एवढा आहे ना तोंडावर.
कॅमेरा चालू होता.
सो आपला भाऊ आता <laughs> मस्त चटका बसलेला आहे.
पहिली कोशिश होती.
हे पहिल्यांदा केलं असं होतं. <laughs>
सेकंड ट्राय
इकडे वारी आल्यात,
पोपटीचे वार.
भारी आले का करपले ते आता खोलल्यावरच समजेल.
ही शिट्या व्हायला लागल्या.
शिट्या झाल्या बघ, शिट्या झाल्या बघ, शिट्या शिट्या झाल्या, शिट्या. आ काय खतरनाक वास आलाय. आ
हे कशाला लावलं?
Reply reply reply.
ह्याच्यात कर ना, ह्याच्यात ह्याच्यात कर.
आम्हाला पालखी एक नमुना भेटला. आम्ही पालखी घेऊन चाललोय. त्यांनी काय विचारावं? काय रे,
विचारलं नाही, बोलला.
काय रे, खंडोबा चालले, जय माता दी. मग आम्ही त्याला बोललो, आम्ही येतो लोणावळ्याला भेटू. आईमाऊलीचा विजय असो. उदय उदय नाही, विजय असो.
हा बघा, तुम्ही बघितला असेल हा बांबोड्याचा पाला बोलतात की मामोड्याचा पाला बोलतात ते मला एक्झॅक्ट नाही माहिती. तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट करा याला काय बोलतात.
हा चिपकतील ते बाहेर घाम असेल ना, डायरेक्ट बस पटकन.
एकदा ते खाली पडलं ना, सांडलं ना खाली, म्हणजे ह्याच्यात एकदा ते ठेवलं, आई शपथ, हा बघा एकदा ठेवलं ना का मी लगेच बंद करेन, कारण थांबूच शकत नाही ना. पोपटी आहे ब्रो. कंटिन्यू व्हिडिओ करतोय मी.
तिसरा ट्राय आणि तो सक्सेस नाही नाही
सो
परत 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 एकदा एकदा.
अनसक्सेस.
ते असं आपटायला पाहिजे ना डायरेक्ट. परत एकदा चटका बसलेला आहे आणि सेटिंग झाले आहे ते.
थांब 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 जरा.
हा पण घ्या बेंच.
नाही, तो तो जॉईन केलाय, तो जॉईन जॉईन केलाय.
अरे आहे खाली बस, खाली बसून खाऊ सगळे.
तर त्याला शूट करे पण थांबू, शूट करून थांबू.
असू दे, ओके, उदे उदे.
विजय असतो उद्या उद्या.
या आईच्या गावात फुल गरम गरम उठल मातीच त्याला.
कोण सांडविलं?
भाई गायक आले आपल्याकडे.
आता घे वर घेऊन फोड आता.
हे फोडू नका रे, फोडू नका, तसंच टाक.
साहिल फोर ट्राय.
ये यार, ही ताई आणूक पार आहे.
आता भाई, आता भाई मला वाटते,
आता उघडलाच पाहिजे.
साहिल ताई आले.
गरम लागून दे, थंड लागून दे.
आहा काय निघलं बाहेर.
चल चल चालव.
अरे परत लावली पोपटी यांनी.
अरे साहिल,
ए ए no bad word.
अच्छा, happy birthday to you
Happy birthday to you, happy birthday dear Popati.
dear Popati, dear Popati. बाबा बाबा, हे खालती झालाय कोलसा.
ए काढ, ए काढ.
ए थांबा, फक्त चिकनचे पीस नाही जळलेले पाहिजे बस.
ये ये ये
काहीच हे काहीच करपलेलं नाही आहे, मला वाटलं करपलं.
थांबा थांबा, हात नका हलवू. हे कागदा चिपकायला लागले
मके बिके थांब जरा.
हेच बोललो भाई, मेहनत फेल जाऊच शकत नाही.
थांबा रे जरा एक मिनिट. काय काय खाली
खायला याला पीस कुठून भेटला? हा बघ चालू झाला.
चला डायरेक्ट उचल, हा, उचल. हा, एक नंबर.
यो चिकन गेला,
त्याला सगळं चालते, कोणाला देवाची गरज नाही.
हे दे बघ, तो पीस, ते बघ पीस गेला बघ.
शी गेला, पीस गेला, पीस गेला.
हे बघ, हे बघ, हे बघ पीस तो बघ.
ये बा, ये तो बघ.
नाही येऊन
तो नको फेकू, सगळेच नका फेकू, आहे ते थांबा.
अरे असे पाव पाव किलो झालं मग.
काय
हा हा.
सो मंडळी आता चालू करतो खायला. मी येतो खाल्ल्यावर, थोडं थोडं दाखवतो मध्ये. Bye bye. लागली
छोटे छोटे सेरो में सेरो सेरो में
तेरो में
वहिनी, दादाचा फॉर्म भरतोय. घरी घरी आल्यावर असं तोतलला बितलला त्याची जबाबदारी आहे का? दादाचा फॉर्म भरून घेतलाय.
आणि मके आले.
घरी आणि इथे मके आले.
हे बघ चिकन, हे बघ चिकन.
एक नंबर.
हे आधी ना असंच ठेव, असंच ठेव, असंच खाता येईल आपल्याला.
अब अब लॉलीपॉप
हा
गजब मला भेटला तिथे डायरेक्ट.
लॉलीपॉप.
टंगरी भेटली आता, पण गरम आहे
हे बघ, मला पण भेटले.
एकदम. ज्युसी झाले, ज्युसी. फक्त चटका जास्त लागतोय, बघू शकता.
अरे ए.
करण लव you bro, जाम मस्त झाले.
अजून एक पड, अजून एक पड. अरे ते घे ना बसायला.
हे बघा पीस पण एकदम ज्युसी झालेत.
हाय शपथ,
कसे
अजून एक पड बोनलेस.
अरे
आणि आपला दादा
हाय. अरे सोनूला बोलवा.
ए सोना जरा फोन कर.
मका
हॅलो
तू राकेश दादा लाव.
अंडी नाही टाकली का त्याच्यात?
ए साहिल,
हे बघ
आमच्याकडे माणूस आहे बिना
हा,
ए साहिल,
अंड्यांचा.
बरं झालं नाही टाकली, जाऊ दे.
कशी झाले, कशी झाले?
एक नंबर.
एक नंबर.
बाईचं ते गरम आवरे
गरम गरम
चविष्ट.
खाताना गरम आहे.
खायला चविष्ट
चविष्ट.
तुझी इंग्लिश चालू कर आता.
स्वादिष्ट घे ना, चविष्ट
तो
इंग्लिश इंग्लिश मध्ये बोल, इंग्लिश मध्ये बोल.
स्वादिष्ट एकदम गरम गरम मस्त लागतंय.
व्हेरी ब्युटिफुल,
तो मगाशी चालेल होता चौदार.
खूप ब्युटिफुल, खूप ब्युटिफुल.
हे बघ, याचा उपवास होता ए
Actually multiface verification not very
आता फॉर्म्युला लागला, फॉर्म्युला लागला.
फॉर्म्युला चालू झालाय.
याचा उपवास होता, पण ते आम्ही खाताना बघून त्याला पण खाऊशी वाटली आणि आज उपवास इथेच सोडलेला आहे. मग आता त्याला बरं वाटतं खाताना.
बुधवारी उपास, आई शपथ. आयडी भावा बस ना, बस ना तू खाली.
माझ खावा खावा, मी ऐकले का टेन्शन.
इथं चिकन आहे भरपूर, काय काय हे मक्यावर घसरलाय बघा.
कवरात
उपास आहे ना तुझा बुधवारचा?
मकात खाऊन बघ.
लॉलीपॉप
सोनू थंड झालं?
होतंय होतंय.
होतंय होतंय.
हे पीस घे.
माझी तब्येत खराब आहे
पीस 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 पिसाच्या झाल्यात हड्ड्या.
आणि बरं मार्केटमध्ये मला
आता राहिलंय हे सगळं
हे काय खायला बसलोय मी, जेवलो तर जेवीन.
tomato sauce.
सांगितलं त्यांनी ना, त्याच्या काउंटरच्या इथून पाठवला
टोमॅटो सॉस. इथं रेसिपी झाली होती ती बघा. आणि
मामा आता खा.
त्यांनी
खाताना
मका संपला.
अरे पोट भरलं माझं
खाताना दाखवलं नाही.
सुखदेव.
इथं. बघतो थांब, आ, खाली तर अर्धी भाकरी खाली.
त्याला माहिती मला हा उठला
हे शेवटचं राहिलंय आता. बाबा बाबा हे बघ इथे जास्त गेलंय.
बाहेर येऊ हाजीर,
आई वसूल. इकडं तो बिचारा रे एका आई शपथ त्याचा मका चालू आहे अजून.
बाहेर येऊ हाजीर, बाहेर येऊ.
हा त्याला लास्टला दिला ना,
नाणे काढून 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 ठेवले.
तू ये बाहेर,
लास्टला दिला त्याला म्हणून.
नाही तो गरम खात नाही, त्याला त्याच्या आतड्यांना गरम चालत नाही.
त्याला जाऊन दे.
हे हाडं आहेत ना, हाडं आहेत ना, फेकू नाही का?
सो थोड्या वेळात आपण ब्लॉग क्लोज करू मित्रांनो. हा हे संपवतो, मग परत येतो शेवटचं.
तो खातोय ना तो.
हॅलो, साडे
पहिला वर्ष अरे त्याचं घेऊन फिरायला लागेल.
चिकन खाऊन उठले, हे पण खावा.
नितेश, हॅलो, आवरी आतरंग त्यांच्या गावकीची पूजेला नाटक बसव. आई शपथ सांगते, फुल टाइमपास.
बघू शकता आता सगळ्यांच्या तलवारी मॅन झाल्यात. हे एक, दोन आणि तीन.
दाखवते मी. हे साहिलचं हे अचानक भयानक चालू आहे अजून मशीन.
हे बघ, माझं काहीच नाही, माझे फक्त
त्या बायच्या ते ते बघ, हे दाखव ना, हे काय फुकीला
माझं नाही.
ये एक नाही नाही, ही ही रात अशी नितेशच जाते, मी नाही काय.
हे याचं आहे. जात आहे.
साहिल, ॲक्सिलरेटर दे, आवाज नाही गाडीचा.
ए साहिल, ए साहिल, ए साहिल, ए साहिल.
चला.
याचं काय करायचं?
दुसरा भगत आला.
नितेशचा भाऊ.
अरे रेस रे पकड.
पोरीला का पोराला बाहेर.
या भावाचा फोन हरवलाय. याच्यासोबत जाणारा दर्या दादा. काय काय मंडळी, गाईज बाय करा सगळ्यांनी, बाय करा. पोपटी झाली आहे अशा प्रकारे. भेटूया पुढच्या पोपटीला याच ठिकाणी याच वेळी. Bye bye, good night. चल. सो गाईज, जातो घरी आता आणि अं, आपण घरी जाऊन ब्लॉग क्लोज करू, कारण मी आता परत चाललोय हरिद्वारसोबत बाहेर. सो गाईज, काही कारणास्तव मला पुढचं दाखवता आलं नाही. सो हा जर ब्लॉग आवडला असेल, पोपटी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आई माऊलीचा उदो उदो.